नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी kailas tidke, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सद्यस्थितीत कार्यरत असणाऱ्या अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका यांना अंगणवाडी सुपरवायजर म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका होण्याची सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे, त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण खात्याअंतर्गत खात्याअंतर्गत अंगणवाडी सुपरवायजर कंसात पर्यवेक्षिका पदभरती याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर तुमच्या प्रकल्पामध्ये सध्याला बघा, सेविकांना प्रमोशन मिळणार आहे सुपरवायजर म्हणून अशी चर्चा सुरू असते. तर हे जे प्रमोशन आहे तर कुणाला मिळणार आहे? प्रमोशन सुद्धा परीक्षा देऊनच मिळणार आहे हे डोक्यात ठेवा. तर कुठल्या सेविका ह्या परीक्षेसाठी पात्र आहेत? ज्यांनी सलग दहा वर्ष त्या पदावर आहेत, म्हणजे अंगणवाडी सेविका असतील किंवा मिनी अंगणवाडी सेविका असतील. त्यानंतर ज्यांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंचेचाळीस वर्ष किंवा त्याच्यापेक्षा कमी त्यांचं वय असेल अशा सेविका, आणि ज्यांची पदवी पूर्ण झालेली आहे, ज्यांची डिग्री पूर्ण झालेली आहे, अशा तीनही अटी पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका ह्या परीक्षेसाठी पात्र आहेत, पदोन्नतीसाठी पात्र आहेत. म्हणजेच ह्या तीनही अटी पूर्ण करणाऱ्या सेविका आणि मिनी अंगणवाडी सेविका यांना अंगणवाडी सुपरवायजर म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका होण्याची संधी प्राप्त झालेली आहे. मग आता यासाठी कुठले कुठले विषय आहेत, कशा प्रकारचा पेपर होणार आहे? तर सर्वात प्रथम आहे बघा इंग्रजी, सर्वात सोपा विषय. दुसरा आहे मराठी, तिसरा आहे सामान्य ज्ञान, संख्या ज्ञान, त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, संख्यात्मक व तर्कशुद्ध चाचणी, संख्यात्मक व तर्कशुद्ध चाचणी, इतर घटक म्हणजे हा भाग त्यांनी सर्वसाधारण विषयामध्ये ठेवलेला आहे, सर्वसाधारण विषय आणि महिला व बाल विकास या अंतर्गत सर्वसाधारण विषय यामध्ये आणि महिला व बाल विकास यामध्ये त्यांनी महिला व बाल विकास विभागाच्या कायदे व योजना कायदे व योजना यांचा भाग समाविष्ट केलेला आहे. इंग्रजीचे दहा प्रश्न आहेत, मराठीचे वीस प्रश्न आहेत, सामान्य ज्ञान संख्यात्मक तर्कशुद्ध चाचणी याचे चाळीस प्रश्न आहेत आणि महिला व बाल विकास जो घटक आहे त्याचे तीस प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण आहेत. म्हणजे हे बघा, हे वीस, चाळीस, ऐंशी आणि हे साठ, किती झाले हे? चाळीस आणि वीस साठ, साठ आणि साठ एकशे वीस आणि ऐंशी दोनशे मार्काचा पेपर आहे. प्रश्न आहेत शंभर, प्रश्न आहेत शंभर. तर तुम्हाला माहिती आहे की इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, संख्यात्मक तर्कशुद्ध चाचणी याविषयी तुम्हाला माहिती जनरल असणारच आहे. तुमचा रिझल्ट जो डिसाइडिंग ठरणार आहे तो कायदे व योजना, महिला व बाल विकास विभागाच्या ज्या काही कायदे व योजना आहेत त्याचे जे तीस प्रश्न आहेत म्हणजे साठ गुण आहेत त्याच्यावर तुमचा रिझल्ट डिसाइडिंग ठरणार आहे. तर त्यासाठी बघा मित्रांनो, हे पुस्तक आहे अंगणवाडी सुपरवायजर मार्गदर्शिका, प्राध्यापक कल्पना जाधव यांचं हे पुस्तक तुम्ही घ्या. यामध्ये सर्व घटक हा कव्हर करण्यात आलेला आहे. तर ज्या सेविका ह्या अटी पूर्ण करतात त्या सर्व सेविका, शहरी भागातील सुद्धा आणि ग्रामीण भागातील सुद्धा, या सर्व सेविकांना काय करायचंय, अंगणवाडी सुपरवायजर परीक्षेसाठी तुम्ही पात्र आहात, त्याची तयारी करायची. आता बरेच जण अजूनही डेट आली नाही सर म्हणतात, तर डेट लवकरच येणार आहे, जाहिरात लवकरच येणार आहे, पण तत्पूर्वीच आपल्याला तयारी करायची. कारण जे लोक शांततेच्या काळात तयारी करतात त्यांना युद्धामध्ये जास्त रक्त गाळण्याची गरज नसते. म्हणजे परीक्षेच्या डेटच्या अगोदर आपला परिपूर्ण अभ्यास व्हावा ह्या दृष्टीने आपण तयारी करणार आहोत. ज्यांना कुणाला याचं मार्गदर्शन घ्यायचं आहे ह्या सर्व विषयांचं आणि यश मिळवायचं आहे, मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तुम्ही अभ्यास करण्याची तयारी ठेवा. ह्या सर्व सर्व घटकांची तयारी आपण करून घेणार आहोत. तर अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील, या प्रकारच्या या विषयांची पूर्ण माहिती घ्यायची असेल, मार्गदर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही Lakshya champions academy, Lakshya champions academy academy हे ऍप डाउनलोड करून घ्या. या ऍपची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, किंवा तुम्हाला काही तुमचे प्रश्न विचारायचे असतील तर त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणवीस अठ्ठावन्न चोवीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर एकोणवीस अठ्ठावन्न अठ्ठावन्न चोवीस या क्रमांकावर फोन करा. तर आपण सोबत अभ्यास करूयात आणि आपण सर्वजण यशस्वी होऊया. त्यामुळे ज्या सेविका इथे पात्र आहेत त्या सर्वांनी तयारीला लागा. परीक्षा देऊनच तुम्हाला सुपरवायझर होता येणार आहे. बऱ्याच जणांचे मला फोन आहेत की सर आम्ही सिनियर आहोत तर आमचं विदाऊट परीक्षेनं प्रमोशन होईल का? नाही, प्रत्येकाला परीक्षा देणं कंपल्सरी आहे सुपरवायझर होण्यासाठी. बाकी तुम्हाला याचे सर्व व्हिडिओ, सर्व विषयांचे वगैरे व्हिडिओ, मार्गदर्शन वगैरे सर्व हवं असेल तर ते सर्व मार्गदर्शन मी मोफत करतोय आणि इतर सुद्धा मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. तर lakshya champions academy हे ऍप डाउनलोड करा आणि या क्रमांकावर तुम्ही फोन करा. तर अभ्यासाला लागा. कबुतराला गरुडाचे पंख लावताही येतात, पण उडण्याची जिद्द ही रक्तात असावी लागते, कारण आभाळाचं जे वेड आहे ते दत्तक घेता येत नाही. मित्रांनो, हे जे आभाळ आहे हे सर्वांचंच आहे. तर अभ्यासाला लागा आणि यश मिळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुमच्या आजूबाजूला ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Children, have a great day. Bye.